हल्ली काय झालं, मी दरवाजेच काढून टाकले मनाचे. हल्ली काय झालं, मी दरवाजेच काढून टाकले मनाचे. पूर्वी काय व्हायचं, दार किलकिलं असायचं, आतलं अर्धवट दिसायचं. हल्ली काय झालं, मी दरवाजेच काढून टाकले मनाचे. पूर्वी काय व्हायचं, दार किलकिलं असायचं, आतलं अर्धवट दिसायचं, त्यातून अंधारं मन भयावह वाटायचं. जाम भीती वाटायची आत जायची. हा, जायचो तरी कधी कधी, पण जरा खुट्ट झालं की लगेच बाहेर पडायचो. आता तर भिंतीही काढून टाकल्या, आता तर भिंतीही काढून टाकल्या. मस्त उजेड आला आत. बर्फाळलेलं मन ऊन पडताच वितळूनच गेलं. मग म्हटलं कशाला कुंपण तरी, मग म्हटलं कशाला कुंपण तरी, कोण अतिक्रमण करतंय आपल्या मनावर? कोण अतिक्रमण करणार आहे आपल्या मनावर? आणि केलं जरी अतिक्रमण तरी आता एवढं मोकळं झालंय मन की राहील की अतिक्रमण करणारही मन माझ्या मनाच्या मैदानात. राही नका, काय फरक पडतोय? त्यामुळे एक झालं, मस्त फिरायला जागा झाली. त्यामुळे एक झालं, मस्त फिरायला जागा झाली. फिरतो हल्ली शब्दांच्या बोटांनी, कुंपण नसल्यामुळे घुसतो कुठूनही माझ्या मनात. लिहितो तीच प्रवास वर्णने, लिहितो तीच प्रवास वर्णने माझ्या मनाच्या पठारावर फिरण्याची. कुंपण काढल्यापासून खरंच आता मस्त मोकळं वाटतंय. कुंपण काढल्यापासून खरंच आता मस्त मोकळं वाटतंय. सूर्यास्तानंतरही सगळं कसं नीट दिसून येतंय. हे हे जे तुम्ही वाचताय किंवा ऐकताय ते तुम्हीही फिरता आहात. हे जे तुम्ही वाचता आहात किंवा ऐकता आहात ते तुम्हीही फिरता आहात तुमच्या मनाने माझ्या मनाच्या मैदानात.
तशी श्वापदं पण आहेत माझ्या मनात, तशी श्वापदं पण आहेत माझ्या मनात, पण घाबरू नका. सगळं मोकळंच असल्यामुळे पटकन बाहेर पडता येईल. आणि सगळ्या बाजूनी मन खुलंच असल्यामुळे आणि सगळ्या बाजूनी मन खुलंच असल्यामुळे काही आत येण्याचं बाहेर जाण्याचं असं टायमिंगही नाही. फिरा कधीही.